Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जतमध्ये दुकानाला लागली आग, स्थानिक आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी मिळून वाचवला परिसर. शहरातील एका व्यापारी भागात आज अचानक एका दुकानाला आग लागल्याची घटना घडली. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसले तरी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात धुराचे लोट पाहायला मिळाले. स्थानिक नागरिकांनी धुराचे लोट पाहताच तात्काळ धाव घेतली आणि आग विझवण्याचा प्रयत्न सुरू केला. या दरम्यान अग्निशमन दलालाही पाचारण करण्यात आले. काही वेळातच अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी अथक प्रयत्न करून आग नियंत्रणात आणली. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र दुकानाचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याची माहिती मिळत आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा सुरू केला असून आगीचे नेमके कारण शोधण्यासाठी तपास सुरू आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.